मित्रांनो, देशाच्या राजकारणातून या घडीची सर्वात मोठी अपडेट, उद्धव ठाकरेंचा विजय, सत्याला न्याय मिळाला. उद्धव ठाकरे यांच्या विजयाने शिंदेगटात भारतीय जनता पार्टीमध्ये मोठी खळबळ. कोणी पक्ष बदलले, कोणी नेते बदलले. अरे गद्दारांनो, आमच्या सावलीला उभे राहण्याची तुमची लायकी देखील नाही, अशा प्रकारचं भाजपने केलंय मोठं वक्तव्य. मित्रांनो, नेमकं काय करतंय भारतीय जनता पार्टी आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेमध्ये? इकडे मित्रांनो ठाकरेंचा विजय तर शिंदे सेनेचे 40 आमदार अपात्र आणि पक्ष आणि चिन्ह हे नवीन नाव मिळणार. महत्वाची अपडेट, महाराष्ट्राच्या राजकारणाला मिळालेली नवीन कलाटणी. उद्धव ठाकरेंना हरवणं अशक्य होतं आणि अखेर ती बाजू आली समोर. मित्रांनो, देशाच्या राजकारणामध्ये भारतीय जनता पार्टीने उद्धव ठाकरेंना हरवण्यासाठी, ठाकरेंच्या शिवसेना फोडण्यासाठी खूप मोठं सैन्य बळ लावलं, परंतु उद्धव ठाकरेंनी मात्र सगळ्यांना तुटून पडल्याने उद्धव ठाकरे जिंकले. ठाकरेंचा आवाज महाराष्ट्रभर गेला. मित्रांनो, देशाच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरे, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे हे असं व्यक्तिमत्व आहे की ज्यांच्यावरती शिवसैनिक आपली जान देखील, आपला जीव देखील द्यायला तयार असतात. महाराष्ट्रासह देशभरामध्ये असं कमी लोकांना आयुष्य मिळतं ज्यांच्यासाठी लाखो शिवसैनिक आपला जीव देखील द्यायला तयार असतात. अशाच शिवसेनेचे दोन तुकडे केल्याच्या नंतर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला त्यांना मात्र आता मोठा धक्का मिळतोय. सत्याच्या बाजूने न्याय मिळणार असल्याने महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये आता दिल्लीत ठाकरेंची जल्लोषाची तयारी अंतिम टप्प्यामध्ये आहे. उद्धव ठाकरे, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्यामुळे महाराष्ट्राच्या या संपूर्ण भागावरती मराठी माणसांचं, मुंबईकरांचं वर्चस्व आपल्या सर्वांना पाहायला मिळालं. उद्धव ठाकरेंचा विजय सुप्रीम कोर्टात का होणार आहे हे आपण अतिशय मोठ्या बाबींचं स्पष्टीकरण देणार आहोत. त्याच बाबतीमध्ये उद्धव ठाकरेंना नवीन पक्ष नव्हे तर धनुष्यबाण चिन्ह आणि पक्ष हा ठाकरेंच्या हातात मिळणार असं नवनवीन राजकीय तज्ज्ञांचं मत येत होतं. त्याबद्दलही आपण ही आजची अपडेट पाहणार आहोत. दुसरी महत्वाची बाब म्हणजे देशासाठी शिवसेनेने काय केलं, महाराष्ट्रासाठी शिवसेनेने काय केलं, तुहीच शिवसेना आता शिंदेंना झेपणार नाही हे देखील मोठं वक्तव्य भाजपने केलंय. भारतीय जनता पार्टी आता एकनाथ शिंदेंना बाजूला सारण्याच्या प्रयत्नामध्ये आहे आणि हे प्रयत्न जणू सत्य आणि सत्यात उतरू लागले आहेत. त्या दृष्टीनं भाजपने आपली खेळी करण्यास देखील अतिशय चांगल्या प्रकारे सुरुवात केली आहे. मित्रांनो, नेमकं काय घडलंय हे देखील आपण पाहूया.
सरकारने महाराष्ट्रातील मराठा बांधवांना नाश्ता, चहा सारख्या मूलभूत सुविधांपासून वंचित ठेवलं. स्वतःला शिवसेना नाव म्हणून खपून घेणारे गावी फरार झाले. ओरिजिनल शिवसेना नेहमीच जात, धर्म, पंथ पाहता न पाहता सर्वस्व काम करते, हे पुन्हा एकदा तुम्हाला अनुभवायला मुंबईमध्ये मिळालं. शिवसेना पक्षप्रमुखांच्या एका आदेशावरती शिवसैनिकांनी मुंबईत 10,000, दररोज 10,000 बांधवांची जेवणाची सुविधा केली. मित्रांनो, अनेक दशकं शिवसेना जात धर्माच्या पलीकडे जाऊन महाराष्ट्र धर्म जागवते आणि मुद्दाम तुम्हाला सांगावं असं वाटते की उद्धव ठाकरेंचा सुप्रीम कोर्टामध्ये का विजय होतोय आणि हा विजय याचा जल्लोष का व्हायला पाहिजे, महाराष्ट्र उद्धव ठाकरेंच्या पाठीमागे का आहे, ठाकरेंची प्रतिमा महाराष्ट्रासाठी खूप महत्वाची आहे हे का आहे. महाराष्ट्रातलं जर मराठीपण जर टिकवायचं असेल, मुंबईतलं जर मराठीपण टिकवायचं असेल तर तुम्हाला उद्धव ठाकरेंच्या, राज ठाकरेंच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहणं तेवढंच गरजेचं आहे जेवढं आपण घरच्यांच्या पाठीमागे उभं राहतो. मित्रांनो, सगळ्या घडामोडींसह आपण आजचा उहापोह बघणार आहोत. सुप्रीम कोर्टात ठाकरेंचा शानदार विजय, तर शिंदे सेनेचे सगळेच्या सगळे आमदार होणार अपात्र. या गोष्टीसह कुणाला मिळणार नवीन चिन्ह, नवीन पक्ष? मित्रांनो, सविस्तर अपडेट आपण बघणार आहोत. तुम्ही जी महाराष्ट्राची शिवसेना पाहताय, उद्धव ठाकरेंची जी शिवसेना पाहताय, 50 वर्ष महाराष्ट्राच्या हृदयावरती राज्य करणारी शिवसेना उद्धव ठाकरेंची शिवसेना, बाळासाहेबांची शिवसेना आहे. गिनीज बुकात रक्तदानाचा विश्वविक्रम करणारी हीच शिवसेना पुन्हा सुप्रीम कोर्टामध्ये जिंकण्यासाठी धडपडते, जिंकण्यासाठी झटते. मित्रांनो, त्यामुळे सर्व नागरिकांनी आणि सुप्रीम कोर्टाने देखील ठाकरेंच्या बाजूने निकाल द्यावा अशा अपेक्षा व्यक्त केल्या आहेत. 26 जुलै असो वा कोणतीही नैसर्गिक आपत्ती असो, रस्त्यावर उतरणारा पहिला तो शिवसैनिक असतो. मग तो शिवसैनिक कोणत्याही जातीचा, धर्माचा असं गणलं जात नाही, तो शिवसैनिक महाराष्ट्राच्या मातीतला असतो. मित्रांनो, महाराष्ट्रासाठी संपूर्ण वाहून घेणारी आपली शिवसेना सुप्रीम कोर्टामध्ये शिंदेच्या शिवसेनेविरोधात लढते, तिथे विजय होणं अपेक्षित आहे. तिसरी महत्वाची गोष्ट म्हणजे मित्रांनो, समुद्र खवळला असताना धर्म न पाहता, समुद्र खवळला असताना धर्म न पाहता, जीवाची पर्वा न करता मुंबईत माता भगिनींचे प्राण वाचवले ते शिवसेनेच्या गटप्रमुखाने, हे आपण देखील विसरायला नको. हे पुन्हा एकदा सुप्रीम कोर्टाच्या निदर्शनास आणून द्यायला पाहिजे. मित्रांनो, या सगळ्या घडामोडी महाराष्ट्राच्या हितानं खूप महत्वाच्या आहेत. त्यानंतर पुढची आणि महत्वाची बाब म्हणजे सत्तेत नसताना देखील दुष्काळ परिस्थिती शेतकरी बांधवांसाठी सामुदायिक कन्यादान योजना, शिवजलक्रांती योजना, दिवाळीला अन्नधान्य वाटप करणारी ही तुमची शिवसेनाच होती. त्यामुळे सुप्रीम कोर्टात देखील उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा विजय अतिशय महत्त्वाचा वाटतोय आणि हा विजय ठाकरेंच्या बाजूने लागणार हे आता जवळजवळ निश्चित बनतंय आणि पक्ष आणि चिन्ह देखील उद्धव ठाकरेंच्याच हातात येणार ही आता घटना तज्ज्ञांच्या मनातील बाब त्यांच्या ओटावरती आली असून महाराष्ट्रासह देशाच्या राजकारणामध्ये खूप मोठा राजकीय भूकंप घडण्याची हालचाली सध्या पाठीमागून सुरू झाल्याची चर्चा आहे. काही आमदार उद्धव ठाकरेंच्याकडे आज मागतायत, उद्धव ठाकरे आम्हाला फक्त एकदा प्रवेश द्या, आम्ही तुमच्याकडे सगळे जण यायला तयार आहे, आम्ही माफी मागतो, आमच्या चुका झाल्या, अशा प्रकारच्या वल्गना काही आमदार आता उद्धव ठाकरेंना करू लागले आहेत. त्यांनी उद्धव ठाकरेंशी संपर्क साधलाय, आदित्य ठाकरेंशी संपर्क साधलाय, संजय राऊत यांच्या देखील पाया पडण्यास तयार आहेत. मित्रांनो, म्हणजेच उद्धव ठाकरेंवरती आरोप करणारे काही आमदार आता ठाकरेंशिवाय राहू शकत नाहीत हे पुन्हा एकदा सिद्ध होत आहे. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने गोरगरिबांची जात न पाहता भूक भागवण्यासाठी आणलेली लोकप्रिय योजना शिवभोजन थाळी आजही महाराष्ट्रामध्ये आहे, याची जाण महाराष्ट्राला, देशाला आहे. सुप्रीम कोर्टात देखील याचा उहापोह केला जाईल. त्यामुळे उद्धव ठाकरेंची शिवसेना पुन्हा ठाकरेंच्या हाती येणं हे खूप गरजेचं आहे हे महाराष्ट्राला वाटतंय. 24 तास 365 दिवस रक्तदान करणारी, ॲम्ब्युलन्स सेवा देणारी महाराष्ट्रातील नव्हे तर जगातील एकमेव संघटना म्हणून आपल्या शिवसेनेकडे पाहिलं जातंय. त्यामुळे ही शिवसेना आपल्याकडे असायला हवी हे पुन्हा पुन्हा एकदा शिवसैनिक महाराष्ट्राला आणि सुप्रीम कोर्टाला सांगत आहे. मित्रांनो, या सगळ्या घडामोडी घडत असताना देशाच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंचं किती महत्त्वाचं स्थान आहे हे तुम्हाला सांगायची गरज नाही. त्यामुळेच एकनाथ शिंदेच्या आमदारांचा ठाकरेंकडे ओढा, एकनाथ शिंदेच्या नगरसेवकांचा उद्धव ठाकरेंकडे ओढा. आगामी काळामध्ये पक्षच जर नाही राहिला तर आपला इथं राहून काय फायदा आहे का, हा प्रश्न काही नेत्यांना होऊ घातलाय. त्यामुळे आगामी काही दिवसात देशाच्या राजकारणासह महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंचा आवाज बुलंद झाल्याशिवाय राहणार नाही ही देखील तेवढीच सत्याची बाजू आहे. शिवसेनेने महाराष्ट्र धर्म जागवत नेहमीच माणुसकीला प्राधान्य देऊन जनसेवा केली, म्हणूनच अनेक वादळ झेलून शिवसेना दिमाखात उभी आहे आणि हा चंद्र सूर्य असेपर्यंत राहील, कारण शिवसेना ही तुमच्या आमच्या जीवनाचा अविभाज्य भाग आहे. किंबहुना ती महाराष्ट्राची गरज आहे, महाराष्ट्राची अस्मिता आहे, मराठी माणसांचा जीव आणि आन बान शान आहे. त्यामुळे ही उद्धव ठाकरेंची शिवसेना जिंकायलाच हवी, जेणेकरून महाराष्ट्र पुढे गेला पाहिजे. मित्रांनो, त्यामुळे ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये उद्धव ठाकरे यांचा विजय होऊन शिंदेच्या हातातून सगळंच ठाकरेंना मिळेल ही आपण आशा करूया. आपणासही काय वाटतं, आपण आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा.